ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शक्तीपीठ महामार्गासाठी एक इंचही जागा देणार नाही, तारदाळ येथील सभेत राजू शेट्टी कडाडले. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील शेतकऱ्यांची एक इंचही जमीन शक्तीपीठ महामार्गासाठी सरकारला घेऊ देणार नाही, अशी ग्वाही माजी खासदार राजू शेट्टी यांनी तारदाळ येथील आयोजित सभेत शेतकऱ्यांना दिली.
सत्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून सत्तावीस हजार शेतकऱ्यांची जमीन काढून घेऊन सरकारला नवीन रस्ता करण्याची गरज काय आहे? ही गरज तुम्हा आम्हाला नसून ही गरज फक्त महायुतीचे महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना आहे. शक्तीपीठाच्या नावाखाली जागतिक बँकेकडून कर्ज काढून त्यातून दहा ते पंधरा टक्के अशी टक्केवारी ठरवून हे नेते मंडळी काम करीत आहेत. एक समृद्धी मार्ग पूर्ण झाल्यावर एका आमदाराचा दर पन्नास कोटी निघतो, तर एका शक्तीपीठाने किती शक्ती मिळणार हे विचार करणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगितलं. तर दुसरीकडे साखर कारखानदारांनीच सत्यजित पाटील सरुडकर यांना लोकसभेच्या निवडणुकीत उभं केलं आहे, परंतु ज्यांनी त्यांना निवडणुकीत उभं केलं आहे त्यांचा मी काटा काढणार असल्याचे वक्तव्य राजू शेट्टी यांनी यावेळी कडाडून केलं. यावेळी तारदाळमधील शेतकऱ्यांच्या वतीनं राजू शेट्टी यांना पंचवीस हजार रुपयांचा निधी देण्यात आला. यावेळी राजेंद्र पाटील, गुरुकुमार पाटील, राजेंद्र गड्डेनवार, पुरंदर पाटील, आप्पा एडके, डी पी भगत, कुमार चौगुले, विश्वनाथ मांजरे, सुदर्शन मानगावे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.